शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर जांबरगाव कांदा मार्केट, सकाळ सत्र एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आवक झालेली मित्रांनो वीस साधनं. आपण बघणार आहोत वैजापूर जांबरगाव कांदा मार्केटचे बाजारभाव सकाळ सत्र. वेळ आहे मित्रांनो दहा वाजत, सॉरी अकरा वाजेचा टायमिंग आहे निलावाचा. चला तर बघूया जांबरगाव कांदा मार्केटचे बाजारभाव सकाळ सत्र. मित्रांनो पंचावन्न पासष्ट साईज मित्रांनो कलरमध्ये. ओ माऊली, काय भाव जाईल कांदे? एक हजार रुपये, एक हजार रुपये गेलेले. नऊशे पस्तीस रुपये, नऊशे पस्तीस रुपये गेलेले आहे. कलरमध्ये बघू शकता क्वालिटी, पंचावन्न साठ साईज मित्रांनो, नऊशे पस्तीस रुपये. आवरेज माल मित्रांनो, ट्रॅक्टर मधला आहे, बघू शकता क्वालिटी, मिडियम माल आहे. ओ माऊली, का भाव झाले? हा, सातशे रुपये, सातशे रुपये गेलेले, बघू शकता.
आपलेवाले गेले आठशे रुपये.
आठशे रुपये गेलेले,
लय मारले राव ते आज.
आठशे रुपये गेलेले डबल पत्तीमध्ये मित्रांनो, कलरमध्ये पंचावन्न साठ. दादा
काय बोलत नाही, काही नाही.
काय परिस्थिती आज मार्केटची?
पुढे आज काय असंच बा, आज लय आज लय जाम केली ना आम्हाला.
आज बाजार कमी आहे का वाढ आहे?
बाजारात सगळ्यात कमी घेतली ना आज आम्हाला गावामध्ये.
कमी गेले.
हम्म
काय अपेक्षा होती आपल्याला?
आमची अपेक्षा होती हजार रुपये गेले पाहिजे नाही, पण ते काय आठशे रुपये गेले, काय करणार त्याला.
हजार रुपये गेले पाहिजे होते. आठशे रुपये गेलेले फक्त. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, आठशे रुपये गेलेला आहे. ट्रॅक्टर मधला माल, बैलगाडी मधला माल आहे मित्रांनो, पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, आवरेज माल आहे. बघू शकता क्वालिटी मालाची. काय भाव झाली माऊली?
तीनशे पंचावन्न पंचावन्न.
तीनशे पंचावन्न. ओके, तीनशे पंचावन्न रुपये गेलेले. पिकअप मधला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता क्वालिटी, पंचावन्न ते पासष्ट साईज मित्रांनो. भाव काय झाले माऊली? भाव काय गेले? एक हजार पन्नास रुपये, एक हजार पन्नास रुपये गेलेले, बघू शकता. भावपट्टी द्या ना माऊली. एक हजार पन्नास रुपये. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे, बघू शकता. पंचेचाळीस साठ साईज मित्रांनो, ट्रॅक्टर मधला. ओ माऊली, का भाव झाले? का भाव झाले?
पर नऊशे जाईल, नऊशे.
नऊशे रुपये.
परवा दिवशी शनिवारी अकराशे पंच्याऐंशी केले.
हा, अकरा पंच्याऐंशी. कुठे गेलता अकरा पंच्याऐंशी? लासूरला. इथं किती गेला? नऊशे, नऊशेच गेलेलं आहे, नऊशे रुपयात गेलेलं आहे मित्रांनो. पहिले अकरा पंच्याऐंशी रुपये गेलेले आहेत लासूरला, बघू शकता.
कुठला कांदा कुठला आहे?
कांदा कनक सागर.
कनक सागर. नाव काय म्हटले?
विकास भुजाडे.
भुजाडे पाटील. ठीक आहे. नऊशे रुपये गेलेलं आहे. ट्रॅक्टर मधला माल मित्रांनो, आवरेज माल आहे. बघू शकता मालाची क्वालिटी. पंचेचाळीस पासष्ट साईज आहे मित्रांनो. आवरेज माल आहे. काय बदल माऊल्या?
साडेआठशे रुपये.
आठशे पन्नास रुपये गेलेले, बघू शकता. आठशे पन्नास रुपये. वैजापूर जांबरगाव कांदा मार्केट.
शंभर रुपये.
जरा आवाज.
पाच, दहा, पंधरा.
एकशे पन्नास.
असं बोलायला माईक लागतो.
एकशे पन्नास.
पाच, दहा, पंधरा.
एकशे पन्नास.
साठ.
साठ. एक पंच्याहत्तर. एकशे पंच्याहत्तर. एकशे पंच्याहत्तर एक वार, एकशे पंच्याहत्तर दोन वार, तीन वार. काय हो?